नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले Agri Powerमध्ये आपलं स्वागत करतो. माझ्या घरची रब्बीची तूर आहे, तुम्ही पाहू शकता. तिला साधारण एक महिना झालेला आहे. टोंगळ्यावर ही आलेले आहे आणि इथं अंडुर्ली सुद्धा आहे. ठीक आहे, इथं अंडे सुद्धा हिने धरलेले आहे. आता अंडे धरण्याचं एवढ्या लवकर कारण काय, कारण ही जी रब्बी तूर असते ही साधारण एकशे वीस दिवसाचं हे पीक असते, म्हणजे तीन महिन्याचं. त्यामुळे हे, अ, पहिल्या चाळीस ते पंचेचाळीस दिवसातच हे, अ, अंडूर ते म्हणजे अंडे धरते. परंतु आमची वाढ झाली नाही याचं कारण काय की आमचं खत जो आहे ते खत लेट झालेलं आहे. आम्ही खतच पीक पंचवीस दिवसाचं झाल्यानंतर दिलं, त्यामुळं थोडंसं इथं वाढ झालेली नाही आहे. दोन खताचे डोस इथं झालेले आहेत. तर काय काय झाले, दहा सव्वीस सव्वीस आणि युरिया असा पहिला डोस झाला आणि परत दुसरा डोस सेम तसाच झालेला आहे. अशा प्रकारचे दोन खताचे डोस झालेले आहे. आणि फवारण्या, आता रब्बी तुरीची खासियत एक सांगतो, सगळे पिकं निघून गेलेले असते, या यामुळं सगळ्या किडी आहे, जसं तुडतुडा आहे किंवा पांढरी माशी आहे, या किडीचा प्रादुर्भाव या पिकावर जास्त पाहायला मिळते. त्यामुळं, अ, या पिकावर तुम्हाला फवारण्या हे थोडं जास्त करावं लागतं, म्हणजे प्रति आठ दिवसाला फवारणी झाली पाहिजे, म्हणजे झालीच पाहिजे. आणि मग कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे, तुडतुडा आणि पांढरी माशी कव्हर करणारे जेवढे काही औषधं आहेत या औषधांची तुमची फवारणी झाली पाहिजे. म्हणजे जसं कॉन्फिडॉर आहे, अ, उलाला आहे, ॲसिफेट आहे, ॲसिटामाप्राईड आहे, अशा प्रकारचे किंवा पोलीस आहे, अशा प्रकारचे कीटकनाशकं तुम्हाला इथं स्प्रे करायचे आहे. वाढ, अ, थोडी कमी आहे. अ, त्यानंतर इथं अंतर जे मी टाकलं होतं हे तीन, तीन फुटाचं टाकलं होतं, दोन तासातील अंतर. अ, ए-, एकरी दहा किलो बियाणं, म्हणजे एका एकराला कमी आहे, अ, पण तरी दहा किलो बियाणं इथं पडलं होतं. आणि अशा पद्धतीचा हा सध्या प्लॉट आहे. आता याच्या व्यतिरिक्त जे आहे तुम्हाला, अ, जे काही शेतकरी रब्बी तूर यावर्षी त्यांनी केलेली आहे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या काही अडचणी असतील तुम्ही स-, तर तुम्ही या व्हिडिओ खाली कमेंट करू शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबर जाऊन सुद्धा तिथं तुम्ही तुमच्या, अ, ज्या काही समस्या आहेत त्या तुम्ही तिथं मांडू शकता. पुढं इथून महिन्याभरानंतर किंवा वीस दिवसानंतर काय फरक राहते हे तुम्हाला परत मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणून मग मंडळी तोपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.